नमस्कार मित्रांनो, मी प्रफुल, Educate Bharat या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आपणास घेऊन जातो आहे जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या मल्टीपर्पज लॅबकडे, जे एक अत्यंत अत्याधुनिक असं संगणक केंद्र आहे आणि तिथे मी आपणास घेऊन जातो आहे. ही MULTIPURPOSE LAB आहे आणि महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई या ऑफिसनी ही लॅब गडचिरोली जिल्हा परिषदसाठी दिलेली आहे. अत्यंत उत्कृष्ट अशी लॅब आहे आणि या लॅबमध्ये काय आहे हे मी आपणास या व्हिडिओमध्ये दाखवतो आहे. आणि त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे माननीय प्रधान सचिव देओल साहेब आज या प्रयोगशाळेला भेट देत आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी जय्यत तयारी झालेली आहे आणि ते या लॅबला येऊन भेट देतील आणि त्याचबरोबर या लॅबची पाहणी करतील. तर चला मग आपण लॅबमध्ये जाऊया. तर मित्रांनो, ही MULTIPURPOSE LAB आहे आणि या लॅबमध्ये माझ्यासोबत माझ्या सहकारी आहेत अर्चना मॅम आणि आम्ही दोघेही मिळून या लॅबमधील सर्व संगणकांना आता सुरू करत आहोत. अत्यंत सुसज्जित आणि संपूर्ण उपकरणांनी सज्जित अशी ही MULTIPURPOSE LAB आहेत. या ठिकाणी 50 कम्प्युटर्स आहेत आणि त्याचबरोबर कॅमेरा आहेत, इंटरनेट फॅसिलिटी आहे आणि सोबतच एक स्मार्ट पॅनल आहे, सर्व्हर आहे. सर्व उपकरणांनी सज्जित अशी ही लॅब आहे आणि आम्ही आता या राज्याचे प्रधान सचिव माननीय रणजितसिंग देओल साहेबांचं स्वागत करण्यासाठी आम्ही उत्सुक आहोत आणि ते आता काही वेळातच या लॅबला भेट देणार आहेत. मित्रांनो, अत्यंत चांगली अशी प्रयोगशाळा शिक्षकांच्या प्रशिक्षणासाठी आणि त्याचबरोबर शिक्षण विभागामध्ये ज्या वेगवेगळ्या ऑनलाईन योजना आहेत, उपक्रम आहेत, त्या सर्व उपक्रमांसाठी शिक्षकांना मदत करण्यासाठी, विद्यार्थ्यांना वेगवेगळे मार्गदर्शन करण्यासाठी ही प्रयोगशाळा तयार करण्यात आलेली आहे. MPSP Mumbai यांच्या सौजन्याने ZILLA PARISHAD GADCHIROLI इथे ही प्रयोगशाळा तयार झालेली आहे आणि ही लॅब निश्चितच एक मैलाचा दगड साबित होणार आहे आणि यामुळे या जिल्ह्याच्या शैक्षणिक प्रगतीमध्ये आणि शिक्षणाच्या विकासामध्ये निश्चितच फार मोठा हातभार या लॅबमुळे लाभणार आहे. तर चला मित्रांनो, आता माननीय प्रधान सचिव सर यांचं आगमन होत आहे, आपण त्यांचं स्वागत करूया. तर मित्रांनो, माननीय प्रधान सचिव साहेबांचं आगमन होत आहे आणि ते आता या मल्टीपर्पज लॅबकडे येत आहेत. त्यांचं आपण स्वागत करूया. सर आलेले आहेत आणि मल्टीपर्पज लॅबमध्ये असलेल्या संगणकांची ते पाहणी करत आहेत. त्यांच्या स्वागतासाठी एक व्हिडिओ पण आम्ही तयार केलेला आहे आणि तो व्हिडिओ आणि त्या व्हिडिओमध्ये असलेला कॉन्टेंट मी आपणास ऐकवतो आहे.
माननीय प्रधान सचिव साहेबांसोबत माननीय सिद्धेश वाळकर सर आहेत, त्याच्यानंतर डायटचे प्राचार्य आहेत, उपसंचालक माननीय लोखंडे साहेब आहेत, शिक्षणाधिकारी प्राथमिक, शिक्षणाधिकारी माध्यमिक, उपशिक्षणाधिकारी
चेतना.
असे सर्व असे मान्यवर अधिकारी या लॅबला आलेले आहेत. आणि महत्त्वाचं सांगायचं तर आत्ता या लॅबची लाईट गेलेली आहे, परंतु सदर लॅबसाठी एका जनरेटरची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि माननीय प्रधान सचिव सर काही प्रश्न विचारत आहेत आणि लॅबची पाहणी करत आहेत. तर चला बघूया. मित्रांनो, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेच्या वतीनं एक सुंदर, दर्जेदार, उत्कृष्ट आणि सर्व सोयी सुविधांनी उपयुक्त अशी लॅब तयार करण्यात आलेली आहे आणि या लॅबचा उपयोग आम्ही शिक्षकांना वेगवेगळे प्रशिक्षण देण्यासाठी, त्याचबरोबर शिक्षण विभागातील ज्या वेगवेगळ्या ऑनलाईन आणि ऑफलाईन उपक्रमांच्या नोंदणी केल्या जातात त्यासाठी, त्याचबरोबर विद्यार्थ्यांचे आधार व्हॅलिडेशन आणि अपार जनरेशन यासाठी करणार आहोत. महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेच्या वतीनं एक सुंदर लॅब ZILLA PARISHAD GADCHIROLI ला प्राप्त झालेली आहे आणि मी कम्प्युटर प्रोग्रॅमर या लॅबचा इन्चार्ज आहे आणि या लॅबच्या वतीनं विद्यार्थ्यांच्या आणि शिक्षणाच्या गुणवत्तेसाठी निश्चितच आम्ही प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला आणि ही लॅब कशी आहे याबाबत आपण अवश्य कमेंट करावं. सर्वांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you so much.